अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर उद्या 24 तारीख, वार आहे गुरुवार. उद्या दीप अमावस्या आहे, तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल. तर या दीप अमावस्येनिमित्त काय करायचं, आपल्या घरातील जेवढे दिवे आहेत तेवढे घासून पुसून व्यवस्थित स्वच्छ करायचे. स्वच्छ केल्यानंतर उद्या सकाळपासूनच अमावस्या चालू होते, तर आपण ही पूजा सकाळी केली तरी चालणार आहे. दिवसभर आपण हे दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा करायची आहे. पण नुसतीच दिव्यांची पूजा करून त्याचा काहीही उपयोग होणार नाही. आपल्या घरामध्ये जेवढे काही देव आहेत ते देवघरातले सर्व देव त्यांची धुवून स्वच्छ करून, देवघर स्वच्छ करून त्यांची मनोभावे पूजा करावी. त्याच्यानंतर एका चौरंगावर लाल कपडा अंथरून त्याच्यावर आपल्याकडे असणारे सर्व दिवे व्यवस्थित जे घासून पुसून ठेवलेले आहेत ते सर्व दिवे व्यवस्थित तेल घालून, वाती घालून ते दिवे तांदुळाच्या राशीवर प्रत्येक दिवा ठेवावा आणि तो दिवा प्रज्वलित करावा. त्याची हळद कुंकू फुलं वाहून त्याची मनोभावे पूजा करावी. त्याचप्रमाणे कणकेचे हे 7 किंवा 11 दिवे करावेत. त्याच्यामध्ये कणकेमध्ये थोडीशी हळद घालावी आणि असे 7 किंवा 11 दिवे करावेत आणि घरातील लहान मुलांना त्या दिव्यांनी, कणकेच्या दिव्यांनी त्या लहान मुलांचं औक्षण करावं. आणि त्याचप्रमाणे चातुर्मास चालू होतो आहे, त्याप्रमाणे रोज दिवसाची वेगवेगळी नवीन कहाणी आपल्या चातुर्मासाच्या पुस्तकात असते. तसेच दिव्यांच्या अवसेची कहाणीसुद्धा पुस्तकामध्ये आहे. चातुर्मासाचं पुस्तक जर तुमच्याकडे असेल तर त्याच्याकडे त्याची कहाणी आहे दिव्यांच्या अवसेची. तर ती संध्याकाळी देवाजवळ दिवा लावून, अगरबत्ती लावून ती कहाणी वाचावी आणि लहान मुलांनाही ती कहाणी ऐकवावी. अशा पद्धतीने गटारी अमावस्या साजरी न करता गत आहारी म्हणजे कोणताही मांसाहार करून मांसाहार विरहित ही अमावस्या, दीप अमावस्या आपण साजरी करायची आहे. मनोभावे दिव्यांना, आपलं दिव्यांचं एक प्रकारचं रूप म्हणजे एक सूर्याचं रूप मानलं जातं. तर हे जे दिव्यांप्रमाणे सूर्याचं रूप आहे, हे आपले उजेड आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या रीतीने पडावा, म्हणजे तेजस्वीपणे आपलं आयुष्यसुद्धा तसंच जावं अशी मनोभावे प्रार्थना करून ही दीपामावस्या सगळ्यांनी साजरी करायची. मीही अशीच दीपामावस्येची पूजा करणार आहे, तुम्हीही करा. सगळ्यांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.